नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मी आज बनवणार आहे साबुदाण्याची खिचडी आणि त्यासाठी लागणारे साहित्य याप्रमाणे. मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये घातलेलं आहे तेल. तेल गरम थोडा वेळ तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मिरची घालायची आहे. मी साधारणपणे इथे तीन मिरच्या घातलेल्या आहे. इथे मी कोणतंही माप सांगितलेलं नाही, त्याच्यामुळे मी अंदाजे तीन मिरच्या ह्या कट करून घेतलेल्या आहे आणि ह्या आपल्याला छान फ्राय करायच्या. ह्या जास्त फ्राय न होऊ देता यामध्ये आपण चिरून घेतलेला बटाटा घालायचा आहे. मी इथे एक बटाटा घेतलेला आहे. बटाटा शि फ्राय होण्यासाठी थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळे ब बटाट्याला छान मिरचीला आणि बटाट्याला सोबत फ्राय करायचा आहे. बटाटा लवकर फ्राय होण्यासाठी आपण कढईवर झाकण ठेवायचं आहे. इथे मी तुम्ही बघू शकता मी कढईवर दोन मिनिटासाठी झाकण ठेवलेलं आहे. दोन मिनिटानंतर झाकण काढून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघा बटाटा आणि मिरची दोन्हीही छान प्रकारे आपलं फ्राय झालेले आहे. हे फ्राय झाल्यानंतर लगेच आपला भिजलेला साबुदाणा त्यामध्ये ॲड करायचा आहे. साबुदाणा ॲड केल्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट यामध्ये ॲड करायचा. हे छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. साबुदाणा कढईला थोडा चिटकत असेल तर गॅसची फ्लेम ही आपली कमी करायची आहे आणि हे सर्व मिक्स करायचं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ आपण घालायचं आहे. मी इथे साधारणपणे दोन चमचे मीठ यामध्ये चवीनुसार ॲड केलेलं आहे. छान प्रकारे हे सगळं मीठ घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स झाल्यानंतर साबुदाणा आपला शिजला असं नाही तर यामध्ये या परत आपल्याला दोन मिनिट वाफेवर होण्यासाठी झाकण ठेवायचं आहे आणि इथे मी परत दोन मिनिटभर झाकण ठेवलेलं आहे. बघा तुम्ही दोन मिनिटानंतर हा साबुदाणा रेडी झालेला आहे. चला तर मग आपण सर्व करूया. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.